राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी असून प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी राज्यात पुन्हा एकदा मोठ्या पावसाचा इशारा दर्शवला आहे. सध्या राज्यामध्ये सुरू असलेले पावसाचे सत्र पुढील दोन ते तीन दिवस कायम राहणार असले तरी दिनांक सव्वीस सप्टेंबरपासून एका नवीन आणि तीव्र पावसाच्या प्रणालीमुळे राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तवली आहे. पंजाब डख यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक चोवीस सप्टेंबर ते सव्वीस सप्टेंबर या कालावधीत राज्यात पावसाचे सत्र सुरूच राहणार आहे. हा पाऊस दररोज वेगवेगळ्या भागात विखुरपणे पडणार आहे. विशेषतः मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात या पावसाचा प्रभाव अधिक राहणार आहे. त्यामुळे सव्वीस सप्टेंबर रोजी काही भागात पावसाचा जोर काहीसा कमी झालेला दिसेल. मात्र त्यानंतर एका मोठ्या पावसाची शक्यता पंजाब डख साहेबांनी वर्तवली आहे. सव्वीस सप्टेंबरपासून राज्यात पुन्हा एकदा मोठ्या पावसाची सुरुवात होणार आहे. त्यामुळे या पावसाची सुरुवात पूर्व विदर्भातून होईल आणि सत्तावीस सप्टेंबरपर्यंत हा पाऊस मराठवाड्यात प्रवेश करेल. त्यानंतर हाच पाऊस पुढे सरकून पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र व्यापेल, असा अंदाज पंजाब डख यांनी व्यक्त केला आहे. पूर्व आणि पश्चिम विदर्भात सव्वीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान मोठ्या पावसाची शक्यता आहे. या काळात विजांचे प्रमाण जास्त राहणार असल्याने शेतकऱ्यांनी आपल्या पाळीव प्राण्यांची विशेषतः काळजी घ्यावी. जनावरांना नदीच्या काठी किंवा झाडाखाली बांधू नये, असं आवाहन डख साहेब यांनी केले आहे. राज्यात तीस सप्टेंबरपर्यंत चांगला पाऊस पडणार, परंतु त्यानंतर हवामान कोरडे होऊन एक ऑक्टोबरपासून राज्यात धुई आणि धुके पडण्यास सुरुवात होईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी तीस सप्टेंबरपर्यंत जसा वेळ मिळेल तशी आपली शेतीची सर्व कामे उरकून घ्यावीत. सोयाबीन काढणीला आलेल्या शेतकऱ्यांनी विशेषतः या हवामान अंदाजाकडे लक्ष देऊन आपले नियोजन करावे, असे आवाहन पंजाब डख यांनी केले आहे. त्यामुळे अशा प्रकारे रोजचा सखोल हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.